ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायली आता प्रतिमाकडून एक एक करून सर्व गोष्टी काढून घेण्यात यशस्वी होत असते. ज्यावेळेस सायलीचं गाणं संपतं त्यावेळेस प्रतिमाचं रिॲक्शन बघून सायली म्हणते, प्रतिमा आत्या, जर तुम्हाला एखादं गाणं आठवत असेल तर तुम्ही इथे बसून त्या गाण्यावरती ताल धरा. प्रतिमा शांत बसते आणि ती सांगण्याचा प्रयत्न करत असते की तू तुझ्या आवाजामध्ये जे गाणं म्हटलीस ना ते गाणं पुन्हा म्हण बरं, असं म्हणत प्रतिमा आता सायलीला त्या गाण्यासाठी रिक्वेस्ट करते. सायली रडत रडत ते गाणं म्हणायला लागते आणि तेव्हाच रविराजसुद्धा तालाला ताल देत ते गाणं रडत रडत म्हणायला लागतात. प्रतिमा आता रविराज आणि सायली यांचं गाणं ऐकत असते आणि ती गाणं ऐकत ऐकत हुंदका देते आणि रडतच ती खोलीमध्ये जाते. तर रूममध्ये गेल्यानंतर कल्पना सायलीला म्हणत असते की सायली, आपला प्लॅन तर यशस्वी होत आहे असं दिसतंय, पण तरीसुद्धा मला थोडंसं टेन्शन वाटतंय. तेव्हा सायली म्हणते, हो आई, मलासुद्धा थोडं टेन्शन आलंय. या सगळ्यामुळे त्यांना हळूहळू गोष्टी तर आठवत आहेत, परंतु त्यांना त्राससुद्धा खूप होत आहे. मला त्यांचा हा त्रास बघवत नाहीये. पूर्णाजी म्हणते, हो ग, मला तिची होणारी घुसमट, तिला काही आठवताना होणारा त्रास हा मला सुद्धा बघवत नाहीये. तिथे पूर्णाजी अस्वस्थ झालेली असते. तेव्हा सायली म्हणते, आपण त्यांना जास्त फोर्स द्यायला नको, आपण सर्व काही हळूवार घेऊयात आणि श्रावणमध्ये जे काही सणवार असतात ते आपण करूयात, जेणेकरून त्यांना सर्व काही हळूहळू आठवेल. तर आता सर्व मिळून हा निर्णय घेतात की श्रावण महिन्यातील सणवार प्रतिमासोबत साजरे करायचे. तेव्हा रविराज म्हणतात, हो मला माहीत आहे, प्रतिमा श्रावणी सोमवार आणि शनिवार करायची आणि ती ब्राह्मणांना बोलून सर्व काही परंपरेनुसार करायची, मग आपण सुद्धा तसंच करूयात. तेव्हा सायली म्हणते, मी म्हटलेल्या गाण्यामुळे त्यांनी जास्तच लोड घेतला आहे. तेव्हा पूर्णाजीसुद्धा म्हणते, मला सुद्धा तुझं बोलणं पटलेलं आहे. तेव्हा रविराज म्हणतात, हो सायली, तू जे करशील ना ते योग्यच करशील, या सर्वांमध्ये तुझी साथ द्यायला मी तयार आहे. असं म्हटल्यावरती तर आता रात्रीचा बेत ठरतो आणि हे ऐकून प्रिया लगेचच प्रतिमाचे कान भरण्यासाठी जाते आणि प्रिया म्हणते, बघितलं ना, मी तुम्हाला जे म्हणाले होते ते खरं ठरलं ना. त्यांनी तुमच्यासाठी अंताक्षरीचा प्लॅन केला होता आणि तो अंताक्षरीचा प्लॅन त्यांनी कसा वर्कआउट केला. माझं म्हणणं कुणीच ऐकलं नाही, मी सांगण्याचा खूप प्रयत्न केला. तुम्हाला किती त्रास झाला आई, मला खूप वाईट वाटतंय. तुला त्रास झाल्यामुळे मला खूप वाईट वाटतं आहे. मी आत्ता तुला त्रास होऊ देणार नाही. त्यांनी उद्याच्या दिवशी सांगड संगीत करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे त्यांनी तुला या सर्व पूजेमध्ये सामील करून घेण्यासाठी श्रावणी सोमवार चा अभिषेक घेतला आहे. तू माझं ऐक, तू जर खाली आलीस ना तर तुला आणखीन त्रास होईल. तू खाली येऊ नकोस. मीच तुझी खरी मुलगी आहे. म्हणूनच मी तुला हे सांगायला आली आहे. मला तुला काही आठवण्यापेक्षा तुझी तब्येत जपणं खूप महत्त्वाचं वाटतं आणि तुला तुझी काळजी घ्यायला हवी. आई, तू खाली येणार नाही ना? तू माझं ऐकशील ना आई? कारण ज्यावेळी मी तुला अंताक्षरीचं सांगायला आले तेव्हासुद्धा तू माझं काहीही ऐकलं नाही. तेव्हा प्रतिमा विचार करायला लागते की ही मुलगी माझ्या मागे हात धुवून का लागली आहे. प्रिया म्हणते, आई तुला हे ऐकून त्रास तरी झाला नाही ना? तेव्हा प्रतिमा थोडीशी घाबरते आणि ती म्हणते, निघ निघ इथून, निघ इथून. प्रिया म्हणत असते, आई तू श्रावणी सोमवारसाठी येऊ नकोस. प्रियाने प्रतिमाचे हात धरलेले असतात. प्रतिमा तिचे हात सोडवून घेते आणि प्रियाला हिसका देते. दुसऱ्या दिवशी सायली आता सागर संगीत पूजेची तयारी करते आणि सगळा देव्हारा सजवते. सगळीकडे फुलाचे हार लावते. ज्याप्रमाणे प्रतिमा सजावट करायची त्याचप्रमाणे सायली आता सगळी सजावट करते. सुंदरपैकी पैठणी नेसते आणि ज्याप्रमाणे प्रतिमा करायची अगदी सेम टू सेम तसंच सायली तयारी करत असते. डेकोरेशन सुद्धा अगदी सेम टू सेम आणि सायली सुद्धा अगदी सुंदर अशी तयार झालेली असते. पूर्णाजी आणि रविराज प्रतिमा हे सर्व बघून भारावून जातात. प्रतिमाला तिची स्वतःची आठवण येण्याआधी बाकी सर्वांना ते जुने दिवस आणि प्रतिमाने केलेली तयारी वगैरे, सायलीने केलेली तयारी सर्व काही सेम टू सेम आहे असं जाणवलेलं असतं. सायलीने सागर संगीत पूजेची तयारी केलेली असते आणि आता सायली प्रतिमा त्याची खाली येण्याची वाट पाहत असते. ब्राह्मण वगैरे त्याच वेळेला आलेले असतात. तोपर्यंत सर्वजण इकडे ब्रेकफास्ट करत असतात. तर प्रतिमा कधी खाली येईल आणि कधी पूजा चालू करेल याची सर्वजण वाट पाहत असतात. तोपर्यंत सायली इकडे दारांना सर्व बाजूंनी माळा लावत असते, परंतु सायलीचा हात काही वरती पोहोचत नसतो. तोपर्यंत पूर्णाजी खाली येते आणि पाहते तर काय, सायलीने सर्व तयारी अगदी प्रतिमासारखीच केलेली असते. पूर्णाजी ती तयारी पाहून दंगच होते आणि ती पूर्णपणे भावूक झालेली असते आणि तिला या सर्वांमध्ये प्रतिमाची खूपच आठवण, म्हणजे प्रतिमाने ज्या गोष्टी केलेल्या असतात त्याची खूप आठवण येत असते. आणि पूर्णाजी आता कलाबद्दल विचार करत असते की हिने एवढी सगळी तयारी कशी काय केली आणि सेम टू सेम प्रतिमासारखीच. बर पूर्णाजीचं जाऊ दे, पण रविराज सुद्धा या सर्वांमध्ये भारावतात आणि रविराज म्हणतात, सायली इतकी सर्व तयारी तू कशी काय शोधून काढलीस, हे तुला कुणी सांगितलं? प्रताप म्हणतो, बघ तरी रविराज, इतके सगळे डिटेल्स कोणीही सांगू शकत नाही. जुने कोणते फोटो वगैरे पाहिलेस का तू? सायली म्हणते, नाही, मला पूर्णाजीने किंवा आईने जी मेस जी बेसिक माहिती सांगितली होती त्याचप्रमाणे मी तयारी केली आहे. तोपर्यंत कल्पना म्हणते, हो सायली, परंतु मी इतकं बारीक सारीक गोष्टी तुला सांगितल्या नव्हत्या. सांगितले नव्हते म्हणजे ते माझ्या लक्षातच नव्हते. इतके बारीक सारीक डिटेल्स तू कसे काय केलेस? त्यावरती सायली म्हणते, काही नाही आई, माझ्या मनाला जसं वाटलं मी तसंच केलं. सगळ्यांना आश्चर्य वाटतं की सायलीच्या मनात हे कसं काय आलं, तिने हे सर्व काही कसं काय केलं आणि ती सेम टू सेम प्रतिमासारखं कसं काय करू शकते. तेव्हा सायली म्हणते, आता आपण एक काम करायचं आहे, आपण प्रतिमा आत्या येण्याची वाट पाहायची. पण तोपर्यंत दारावरची तोरणं लावत असताना सायलीचा हात काही वरती पोहोचत नसतो. मग मात्र अर्जुन सायलीला वरती उचलण्याचा प्रयत्न करतो. सायली अर्जुनला म्हणत असते की मला खाली ठेवा. अचानकपणे अर्जुनने उचलल्यामुळे सायली आता भांबावलेली असते. भांबावलेली सायली आता मला खाली उतरवा, खाली उतरवा असं सांगण्याचा प्रयत्न करत असते. परंतु अर्जुन मात्र सायलीला खाली उतरवण्यासाठी काही तयार होत नसतो. आणि अर्जुन म्हणत असतो की तुम्ही माळा लावा, मी तुम्हाला पडू देणार नाही. तोपर्यंत प्रतिमा आता तिकडून खाली येते. ज्या वेळेस प्रतिमा खालती येते तेव्हा अर्जुनने सायलीला उचललेलं असतं. सायलीला उचलल्यावरती सायली चांगलीच घाबरते. मला खाली ठेवा अर्जुन सर असं सायली ओरडायला लागते. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. तर आता सायली पडणार असते, इतक्यातच अर्जुन सायलीला सावरतो आणि तेव्हाच प्रतिमा यायलेली असते आणि ती जोराजोराने सायलीला वाचवण्यासाठी येते. आणि प्रतिमा धावता धावता पडेल की काय अशी सायलीला भीती वाटत असते, म्हणून सायली तिच्याकडे पाहायला लागते. प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या असं सायली म्हणायला लागते. तोपर्यंत सायली पडते. सायलीचा पाय वरती होतो आणि प्रतिमा धावत तिच्याकडे येते. तुला काही झालं नाही ना? आणि आता तिथेच देवी आईच्या चमत्काराने सायलीच्या पायावरील तुळशीपात्राचं खूण सर्वांच्या समोर येतं. आता पूर्णाजी, प्रताप, रविराज, कल्पना सर्वजण तिकडे पाहत असतात आणि त्यांना आश्चर्यच वाटतं. ते म्हणतात रविराज, पूर्णाजी म्हणते रविराज हा कसला चमत्कार. तोपर्यंत रविराज म्हणतात सायली तुझ्या पायावरती हे काय? सायली म्हणते तुळशीपात्र. तोपर्यंत प्रतिमा येते आणि सायलीचा पाय निरखून पाहायला लागते. देवी आईच्या पूजेच्या दिवशी चमत्कार घडलेला असतो आणि अर्जुनने सायलीला उचलून घेताच रविराज यांना जबरदस्त अशा गोष्टीचा उलगडा झालेला असतो आणि प्रतिमाच्या व सायलीच्या नात्याबद्दल तिथे खुलासा झालेला असतो. तर आता देवी आईच्या आशीर्वादाने झालेला हा खरा खुलासा पाहून पूर्णाजी, प्रताप, रविराज आणि कल्पना यांना खूप आश्चर्य वाटत असतं आणि ते खूप हादरलेले असतात. आणि आता या सर्वांमध्ये पायली सायलीच्या पायावरील जन्मखूण सर्वांसमोर आलेली आहे. तर आता यावरून पूर्णाजी काय अर्थ काढणार आणि सायलीच खरी तन्वी आहे हे कसं कळणार आणि सायलीला कसा न्याय मिळणार हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार आहे. तर आता ठरलं तर मग या मालिकेचे पुढील येणारे जबरदस्त ट्विस्ट आणि धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब.